सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथे स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नावाने शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालय असताना आता सरकार मागच्या दाराने या ठिकाणी खाजगी पशुवैद्यकीय महाविद्यालय सुरू करू पाहतंय. या घटनेचा विद्यार्थ्यांनी निषेध केला असून प्रचंड संताप व्यक्त केला आहे. गेल्या काही दिवसांपासून विद्यार्थी या विरोधात संपावर आहेत. याच विद्यार्थ्यांची दिनांक 6 ऑगस्ट रोजी आमदार शशिकांत शिंदे यांनी भेट घेतली आणि या शासनाच्या निर्णयाचा त्यांनीही निषेध केला. हा निषेध आम्ही करू थांबणार नाही, तर मागच्या दारानं जे खाजगी महाविद्यालय शिरवळमध्ये सुरू करू पाहतंय सरकार, त्यांचा हा निर्णय आम्ही हाणून पाडू असंही या प्रसंगी सांगितलं.
आज शिरवळ येथे महाराष्ट्राच्या राज्य सरकारच्या वतीने जे काही या ठिकाणी पशुवैद्यकीय महाविद्यालय आहेत, जी या राज्यामध्ये 5 ते 6 महाविद्यालय आहेत, जिथे महाराष्ट्राला आवश्यक असलेले विद्यार्थी या तयार करण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यांना पदवी देण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला जातो. खरं म्हटलं तर आज एक सरकारने अध्यादेश काढलेला आहे, ऑर्डिनन्स काढलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 35 खाजगी महाविद्यालयांनी याची परवानगी सरकारकडे मागितलेली आहे. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की आपलं भवितव्यामध्ये खाजगी विद्यापीठ जर आलं तर आत्ताच बेरोजगार असलेल्या पदवी घेतलेल्या या विद्यार्थ्यांची संख्या साधारणतः 3,500 ते 4,000 आहे. आणि सरकारी याच्यामध्ये ज्या पण वॅकन्सी निघायला पाहिजे त्या सरकारने केलेल्या नसल्यामुळे साधारणतः 3,000च्या दरम्यान या वॅकन्सी उपलब्ध होतात आणि दरवेळेला वर्षाला 500-550 विद्यार्थी हे पदवी घेऊन बाहेर पडतात. त्यामुळे पदवी घेतल्यानंतर सुद्धा रोज नोकरी उपलब्ध होत नाही अशी परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट आहे की सरकारने सध्या शासकीय भरती बंद केलेली आहे. त्यामुळे इथला बेरोजगारांचा प्रश्न बिकट होत असताना या विद्यार्थ्यांच्या व्यतिरिक्त आता खाजगीकरण करण्याचा सपाटा केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सर्रास सुरू आहे आणि तो सुरू झालेल्याच्याबद्दल आपलं भवितव्य अडचणीत येईल म्हणून या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं आहे. माझा पूर्णपणाने या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे. सरकार हळूहळू या स्वतःच्या संस्था बंद करून खाजगीकरणातून या ठिकाणी विद्यार्थ्यांचं असलेलं भवितव्य जर वेठीस धरत असेल तर त्याचा निश्चित केलेला आहे. मला वाटतं की राज्य सरकारने काढलेला ऑर्डिनन्स ताबडतोब मागे घ्यावा आणि विधिमंडळाचं ज्यावेळेला पूर्ण अधिवेशन असेल त्यावेळेला अशा प्रकारची चर्चा करून लोकशाहीच्या माध्यमातून हा निर्णय घेण्याच्या बाबतीमधला प्रयत्न करावा. पण मागच्या दारातून अशा प्रकारचा निर्णय घेणं चुकीचं आहे. मला वाटतं की महाराष्ट्रातल्या मुलांना इतर राज्यापेक्षा जी संख्या अपेक्षित आहे ती संख्या 100% परिपूर्ण होत असताना सुद्धा या ठिकाणी जर अशा प्रकारचा चुकीचा निर्णय होत असेल तर तो विद्यार्थ्यांनी केलेलं आंदोलन नक्की योग्य आहे. मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालीन. उद्या वाटल्यास मी या संदर्भामध्ये संबंधितांच्या अधिकारी, संबंधित मंत्री आणि आमच्या विरोधी पक्षांच्या सर्व प्रमुख.